आयुष्याच्या प्रवासात देवावर श्रद्धा ठेवणे हे सर्वात मोठे आधारस्थान आहे. जेव्हा आपण देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवतो तेव्हा जीवनातील अडचणी, तणाव, चिंता सहज झेपावतात. श्रद्धा ठेवण्याने मन स्थिर राहते, अंतर्मन शांत होते, जीवन अधिक सुसंगत मार्गावर चालते. प्रत्येक निर्णय अधिक समर्पक, संयमी, नैतिक बनतो. देवावर श्रद्धा ठेवण्याचा अर्थ फक्त प्रार्थना करणे किंवा धार्मिक क्रियेत भाग घेणे नाही, तर आपल्या दैनंदिन विचार, निर्णय, कृतींमध्ये त्याचा आधार घेणे हा आहे. जेव्हा जीवनाची प्रत्येक छोटी मोठी गोष्ट देवाच्या शिकवणीशी सुसंगत केली जाते तेव्हा व्यक्तींमध्ये संयम, प्रामाणिकपणा, सहानुभूती या गुणांचा विकास होतो. हे गुण केवळ स्वतःसाठीच नाही तर समाजात देखील आदर, प्रेम निर्माण करतात. श्रीकृष्ण, शिवगणेश किंवा आपल्या श्रद्धास्थानिक देवाची स्मरणशक्ती मनाला ऊर्जा देणारी ठरते. संकटाच्या वेळी आपली भीती कमी होते, आत्मविश्वास वाढतो, आयुष्यातील अडथळे पार करणे सोपे होते. श्रद्धा ठेवणारी व्यक्ती जीवनातील चढउतारांना सहज सामोरे जातात, कारण त्यांचा आत्मा स्थिर आणि शक्तिशाली असतो. देवावर श्रद्धा ठेवणे हे आयुष्य अधिक आनंदी बनवण्याचं शक्तिशाली शा साधन आहे. जेव्हा आपण देवाच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवतो तेव्हा मनात सतत तणाव कमी होतो, संबंध सुदृढ राहतात, जीवन संतुलित बनते. अशा प्रकारे श्रद्धा आणि भक्ती हे आपल्या जीवनाचा आधार, मार्गदर्शक आणि आनंदाचा स्रोत ठरतात आणि व्यक्तीचा प्रत्येक दिवस सुसंगत, अर्थपूर्ण आणि ताजेतवाने राहते.